बातमी आहे पालघर जिल्ह्यात असलेल्या विक्रमगड तालुक्यातून. विक्रमगड तालुक्यात झालेल्या अवकाळी पावसाने व अतिवृष्टी झाल्याने घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. खासदार डॉक्टर हेमंत सावरा यांनी नुकसानीची पाहणी केली. अवकाळी पावसाने व वादळी वाऱ्यासह विक्रमगड तालुक्यात पाण्याचे थैमान माजले आहे. शुक्रवारी दुपारनंतर मेघगर्जनासह पावसाला सुरुवात होऊन प्रचंड वेगाने वारे वाहू लागले. त्यामुळे अनेक जणांच्या घरावरील पत्रे उडून गेले. नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले व विजेचे खांब कोसळल्याने वीज पुरवठा देखील खंडित झाला आहे. त्यामुळे सर्व नागरिकांचे अतोनात हाल होत आहेत. विजेवर चालणारे सर्व उद्योगधंदे बंद झाले आहेत. सदर नुकसानग्रस्त भागाला पालघर लोकसभेचे खासदार डॉक्टर हेमंत सावरा यांनी भेट देऊन नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. विक्रमगड तालुका तहसीलदार चारुशीला पवार व महावितरण अधिकारी, महामं मंडळाधिकारी, तलाठी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी बाळू गांगुर्डे यांनी.
मॅडम ते सांगितलं, पण सगळ्यात जास्त काय मेंटेनन्स?
हा हा नाही नाही लागत.
मॅडमनी पण आता काय झालं?
मॅडम, आज संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपलं तेहतीस फूटची लाईन पूर्ण होऊन पूर्ण गावाची पूर्ण लाईट चालू होईल.
अरे वा.
हा, चार
फाटला तशी ती तिकडे गेली.
अच्छा अच्छा अच्छा
अच्छा, आणि ते तिथून पडला.
साईडला.
म्हणजे तिकडनं आला.
नाही, तिकडे गेला, त्याला फुलगी लाकूड वाऱ्याने तिकडे फुगारलं ना, त्याच्यामुळे ते मग पत्रे
अच्छा अच्छा, मग नाही, मग हा पत्रा फोडून तिकडे गेला का?
हा, लाकूड तिकडे गेला असा.
ए मीरा, इकडे इकडे समोर समोर ये.
ते त्यांना म्हटलं तुम्ही सगळं दाखवा.
मालक आहे, मालक.
ए मीरा,
सगळं.
कांदे, बटाटे.
हा, म्हणजे काय पण घरातलं सामान भिजलं.
आता शेतकऱ्यांनी सगळं सामान भरलेलं आहे पावसाळ्यात.
नाही, म्हणताच म्हटलं सगळ्याच नमूद करा तुम्ही त्याच्यामध्ये.
पूर्ण पत्रे होते का? हा, किती वाजता झालं? किती वाजता झालं?
काल काल दुपारी.
तीनच्या दरम्यान झालं असेल, अडीच तीनच्या दरम्यान.
मग तुम्ही कुठे राहिले?
इथेच होतो.
मग उडाल्यानंतर कुठे गेले?
नाही, इकडे तिकडे पळालो.
मागे चांगलं झाले का पत्रे?
ती भिंत अशी हलत होती बोलतो, ती काल फाटली सर्व.
भिंत हालत होती आणि ते
हे ते त- त- काल
कालचे तेच तडाखे.
आमचा भाऊ आहे ना, त्याच्या मुलाचे लागला थोडा.
थोडा म्हणजे डोकं फुटलं.
हा, डोकं.
कच्ची पक्की घरं वेगळं वेगळं व्यवस्थित आलं का?
हा? रिक्षा. बरं बरं, काय लागलं तुला इथे? पत्रा. कुठे होतीस तू? कुठे?
त्या घरात.
त्या घरात.
मागच्या.
बरं बरं, पत्रा डायरेक्ट डोक्यावर आला. अजून कुणा कोणाला लागलं? त्याला पण लागलं का? हा.
हिला लागलं.
काय काय टाके पडले का? हा?
ह्या मुलीला आई पण आणि वडील पण नाही.
कुठे शाळेत आहे?
इथे कोण बघतं?
तुम्ही कोण? का- काकी बोलतो.
कोणत्या शाळेत जाते ग?
ती यंदा इथे याला होते ते. आता अपराला ठेवले. गेल्या वर्षी इकडं डॉलरीला.
हायस्कूल आहे ना उपरायला.
कोणाचं?
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.